आपल्या पुराणात असलेले आणि नमूद केलेले मंत्र आपल्याला आले पाहिजेत, त्याचबरोबर ते आपल्या मुलांनाही आले पाहिजेत. त्यामुळे हे श्लोक तुमच्या मुलांना नक्की शिकवा. जीवनातील प्रत्येक परिस्थितीत यांच्या स्मरणाने शक्ती मिळते. श्री गणेश स्तोत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अर्थ, वाकडी सोंड, शरीराचा मोठा आकार आणि कोटी सूर्यांच्या प्रकाशाचे तेज ज्याच्या शरीरावर आहे अशा देवा श्री गजानना, माझी सर्व कार्ये निर्विघ्नपणे पूर्ण करा. करदर्शन. दोन्ही हातांची ओंजळ करून त्यामध्ये मन एकाग्र करून पुढील श्लोक म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदम प्रभाते करदर्शनम. अर्थ, हाताच्या अग्रभागी लक्ष्मी वास करते, हाताच्या मध्यभागी सरस्वती आहे आणि मूळ भागात गोविंद आहे. म्हणून सकाळी उठल्यावर आधी हाताचे दर्शन घ्यावे. भूमिवंदन. कराग्रे वसते लक्ष्मी हा श्लोक म्हणून झाल्यावर भूमीला प्रार्थना करून पुढील श्लोक म्हणावा आणि भूमीवर पाऊल टाकावे. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. अर्थ, समुद्ररूपी वस्त्र धारण करणाऱ्या, पर्वतरूपी स्तन असणाऱ्या आणि भगवान श्री विष्णूची पत्नी असलेल्या हे पृथ्वीदेवी, मी तुला नमस्कार करते. तुला माझ्या पायांचा स्पर्श होणार आहे, त्यासाठी तू मला क्षमा कर. गुरुवंदना. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थ, गुरु हेच ब्रह्मा, गुरु हेच सर्वव्यापक भगवान विष्णू आणि गुरु हे शंकर आहेत. एवढेच नव्हे तर ते साक्षात परब्रह्म, ईश्वराचा ईश्वर आहेत. अशा गुरूंना मी नमस्कार करते.
संध्याकाळची प्रार्थना. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दीपज्योती परब्रह्म दीपज्योतिर्जनार्दन दीपो हरतु मे पापं संध्यादीप नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडले मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. तिळाचे तेल कापसाची वात दिवा ते उदे सारी रात. दिवा लागला तुळशी पाशी उजेड पडला विष्णू पाशी. माझा नमस्कार देवाधिदेवा तुमच्या चरणांपाशी. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अर्थ, सर्व मंगल गोष्टींमधील मांगल्य स्वरूप पवित्र, सर्व इच्छा साध्य करून देणाऱ्या, सर्वांचे शरणस्थान असलेल्या त्रिनेत्रधारिणी हे गौरवर्णी नारायणी देवी श्री दुर्गादेवी, मी तुला नमस्कार करते. जेवणाआधी म्हणावयाचा श्लोक. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणिजे यज्ञ कर्म. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरी गद्य घोषे म्हणावे. हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे. सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वांमुखी मंगल बोलवावे. ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यकरवावहे तेजस्वी नावधीतमस्तु मा विद्विषावहे. ॐ शांती शांती शांती. आणखी असे बरेचसे श्लोक आहेत जे तुम्ही मुलांना शिकवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.